छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या गंगापूर तालुक्याचं मुद्देश वाडगाव. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला गावाच्या शिवारात राहणारा सिद्धार्थ चव्हाण दुकानात बिस्किटचा पुडा आणायला गेला, पण जवळपास दोन तास होऊनही तो परतला नसल्यामुळे वडील विजय चव्हाण त्याला शोधण्यासाठी घराबाहेर पडले आणि काही अंतरावर गेल्यानंतर त्यांना एक विहिरीच्या आसपास लोकांची गर्दी दिसली. गर्दीतून वाट काढत ते पुढे गेले तेव्हा त्यांना समजलं की सिद्धार्थला बिबट्यानं मारून विहिरीत टाकलंय. या घटनेच्या दोन दिवसांनी त्याचा चुलत भाऊ स्वप्नील हा बेपत्ता होतो आणि त्याचाही मृतदेह विहिरीतच सापडतो. त्यामुळे एक गोष्ट तर स्पष्ट होते की हे काम बिबट्याचं नाहीये. पोलीस पूर्ण ताकदीने तपास करतात आणि अवघ्या बारा तासातच दोघांच्या मृत्यूचं गूढ समोर येतं. हे ऐकून पूर्ण तालुक्यात खळबळ उडते. पण दोन्ही भावाच्या मृत्यूमागचं गूढ काय आहे, त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं, भावकीच्या वादाची ही रक्तरंजित स्टोरी काय आहे, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या गंगापूर आणि वैजापूर या दोन तालुक्यांना जोडणाऱ्या रस्त्यावर मुद्देश वाडगाव आहे. तिथल्याच हकीकतपूर वस्तीवर चव्हाण कुटुंब राहत. पती विजय चव्हाण आणि पत्नी सुरेखा चव्हाण हे शेतीचा व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह चालवतात. त्यांच्या दोन्ही मुली अंजली आणि काजल यांचं लग्न झालंय. मोठा मुलगा कार्तिक हा दहावीला आहे, तर छोटा मुलगा सिद्धार्थ हा सहावीला होता. विजय चव्हाण यांचा मोठा भाऊ संजय चव्हाण हे सुद्धा तिथेच राहायचे. पण काही वर्षांपासून दोन्ही भावात शेताच्या बांधावरून भांडणं सुरू होते. त्यामुळेच संजय चव्हाण हे आपल्या कुटुंबासह वस्ती सोडून गावात राहायला गेले. पण स्थलांतरित होऊनही दोन्ही भावामधला भावकीचा वाद काही मिटला नाही. दिवसेंदिवस त्यांचे बांधावरून भांडणं वाढतच गेले आणि त्याचा भडका तीन महिन्यांपूर्वी उडाला. तीन महिन्यांपूर्वी एकमेकांचा बांध कोरण्यावरून दोन्ही भाऊ आपसात भिडले. दोन्ही भावांच्या कुटुंबात जबर भांडणं झाले. याच भांडणातून त्यांनी एकमेकांविरोधात पोलीस स्थानकात तक्रार सुद्धा दाखल केली होती. तेव्हा गावातल्या आणि नातेवाईकांमधल्या काही लोकांनी त्यांच्यातले वाद मिटवण्याचा प्रयत्न करून त्यांची समजूत देखील काढली. तेव्हापासून दोन्ही कुटुंब एकमेकांचं नावही घेत नव्हते. त्यांच्यातला वाद त्यांच्या मुलांमध्ये सुद्धा दिसायला लागला होता. संजय चव्हाण आणि विजय चव्हाण यांची मुलंही एकमेकांसोबत बोलत नव्हती. पण गावात फिरत असताना किंवा काही कामानिमित्त त्यांचा आमना सामना व्हायचाच. गेल्या आठवड्यात सुद्धा अशीच एक घटना घडली. शेतातले जांभळ तोडण्याच्या वादावरून संजय यांचा एकवीस वर्षाचा मुलगा स्वप्नील आणि विजय यांचा सहावीतला मुलगा सिद्धार्थ यांच्यात वाद झाले. तेव्हा इतर काही मित्रांनी तिथे त्यांचा वाद मिटवला खरा, पण काही स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्यावेळी सिद्धार्थनं स्वप्नीलला दगड फेकून मारला होता आणि त्याचा जो राग होता तो स्वप्नीलच्या मनात राहिला. त्यानं सूड घ्यायचं ठरवलं आणि तो संधी शोधत राहिला.
चौदा ऑगस्ट सिद्धार्थच्या हत्येचा दिवस. संजय आणि सुरेखा यांच्या मोठ्या मुलीची डिलिव्हरी झाल्यामुळे तिला घाटीत रुग्णालयात ऍडमिट करण्यात आलं होतं, ज्यामुळे सुरेखा चव्हाण या मुलीसोबत घाटीत गेल्या, तर घरी संजय चव्हाण त्यांची दोन मुलं कार्तिक आणि सिद्धार्थ होते. दुसऱ्या दिवशी शाळेत ध्वजारोहणाचा कार्यक्रम असल्यामुळं आजपासूनच त्यांची तयारी सुरू होती. सकाळी शाळेत लवकर जायचं असल्यामुळं त्यांनी चहा बिस्किट खाऊन निघू असा त्यांचा बेत होता. सिद्धार्थनं बिस्किट आणण्यासाठी वडिलांकडनं शंभर रुपये घेतले आणि दुपारी तीनच्या सुमारास तो हकीकतपूर शिवारातून सायकलवर गावातल्या दुकानाकडे निघाला. त्याच दरम्यान रस्त्यात दत्तू भुसारे यांच्या शेतात त्याला स्वप्नील भेटला. तो गुरं चारण्यासाठी तिथे आलेला होता. त्यानं सिद्धार्थला अडवलं आणि त्याच्यासोबत वाद घालायला सुरुवात केला. स्वप्नील हा आठ ते नऊ वर्षांनी मोठा असल्यामुळे सिद्धार्थचा त्याच्या ताकदीसमोर टिकावं लागणं शक्य नव्हतं. स्वप्नीलनं आपल्या ताकदीचा फायदा घेत सिद्धार्थच्या डोक्यात मागून वार केला, ज्यात त्याच्या डोक्याला गंभीर इजा झाली. त्यातून रक्त वाहू लागलं. त्यानंतर त्यानं त्याचा गळा आवळला आणि त्याची हत्या केली. पुढे स्वप्नील यानं सिद्धार्थचा मृतदेह भुसारेंच्या शेतातून ओढत ओढत भरत दारुमटेच्या शेतातल्या विहिरीपर्यंत नेला. त्यानंतर विहिरीत मृतदेह फेकून तो तिथून पसार झाला. दुसऱ्या बाजूने सिद्धार्थनं केव्हाचा बिस्किट आणण्यासाठी गेला, पण घरी आला नाही. त्यामुळे वडील विजय चव्हाण हे त्याचा शोध घेण्यासाठी घराबाहेर पडले. दरम्यान त्यांनी काही मित्रांना सुद्धा फोन करून बोलावून घेतलं आणि जवळपास वीस ते पंचवीस जणांकडून त्याचा शोध सुरू झाला. सिद्धार्थचा शोध सुरू असतानाच एका व्यक्तीला भुसारेंच्या शेतात रक्ताचे डाग दिसले. ते रक्ताचे डाग दारुंटेच्या शेतातल्या विहिरीपर्यंत जात गेले. तसंच विहिरीच्या बाहेर एक सायकल, तिच्यावर रिकामी पिशवी आणि त्यात शंभर रुपयाची नोटे दिसली. त्यामुळे स्थानिकांनी शक्यता वर्तवली की सिद्धार्थवर बिबट्याने हल्ला केला असावा आणि त्याला ओढत विहिरीत घेऊन गेला असावा. याच संशयाच्या आधारावर लोकांकडून विहिरीत शोधाशोध सुरू झाली. तोपर्यंत विजय चव्हाण यांनी आपली पत्नी सुरेखा चव्हाण यांना सुद्धा घटनेची माहिती दिली. त्या ताबडतोब घाटी रुग्णालयातून निघाल्या आणि संध्याकाळी सात साडेसातच्या सुमारास घटनास्थळी गेल्या. तोपर्यंत विहिरीत सिद्धार्थचा शोध सुरू होता. सुरेखा चव्हाण आल्याच्या काही मिनिटांनी त्याचा मृतदेह विहिरीत सापडला आणि त्याला बाहेर काढण्यात आलं. सिद्धार्थच्या डोक्याला मागच्या बाजूने मार लागल्यानं जखम होती. तसंच त्याच्या गळ्यावर सुद्धा काळे निळे निशाण होते. त्यामुळे त्याला कुणीतरी मारून विहिरीत फेकल्याचा संशय त्याच्या आईला आला आणि त्यांनी गंगापूर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली, ज्या आधारावर अज्ञाताविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि पोलिसांकडून तपासाला सुरुवात झाली. पोलीस तपास करताय आणि ते तपास करत आपल्यापर्यंत पोहोचतील याची भीती आरोपी स्वप्नीलच्या मनात होती. सोळा ऑगस्टला तो आपल्या शेतात गुरं चारण्यासाठी गेला आणि त्यानंतर त्यानं संतोष चव्हाणांच्या शेतातल्या विहिरीत उडी घेत आत्महत्या केली. त्याच्या कुटुंबियांना वाटलं की तो बेपत्ता झालाय, त्यामुळे ते त्याचा शोध घेत होते. दरम्यान अठरा ऑगस्टला संध्याकाळी विहिरीत त्याचा मृतदेह तरंगताना दिसला. आतापर्यंत पोलिसांना संशय होता की आरोपी कोणीतरी गावातलाच आहे, त्यामुळे त्यांनी शेतातले सीसीटीव्ही फुटेजेस तपासले आणि एका फुटेजमध्ये त्यांना स्वप्नील आपला चुलत भाऊ सिद्धार्थची हत्या केल्याचं दिसतंय हे ते फुटेज त्यांना दिसलं.
तसंच त्यावरून अंदाज लावण्यात आला की अटकेच्या भीतीनं स्वप्नीलनं सुद्धा आत्महत्या केली. सध्या एकाच कुटुंबातले दोन भाऊ भावकीच्या भांडणात गेल्यामुळं शोक व्यक्त करण्यात येतोय. तर या प्रकरणाचा अधिकचा तपास सध्या स्वतः पोलीस अधीक्षकांच्या माध्यमातून सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिल्यात आणि दोन्ही मृत्यूंचं नेमकं कारण शोधण्याचा सूचना देखील त्यांना देण्यात आलेल्या आहेत. गुन्हे शाखेच्या तपासात कुठली माहिती समोर येते याची अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी देतच राहू. तोपर्यंत तुमचा यावर काय प्रतिक्रिया आहे हे तुम्ही आम्हाला नक्की कळवा आणि maharashtrabhumiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.